नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गोपीचंद खाडे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, रायगड. आज आपण एक सामाजिक विषयावरती बोलणार आहोत आणि आजचा विषय आहे विद्यार्थी सुरक्षा संबंधी शैक्षणिक संस्थेचे व पालकांची भूमिका व कर्तव्ये. तर आज ह्या विषयाच्या प्रथम भागामध्ये आपण child safety under POCSO act ह्या विषयाअंतर्गत POCSO कायद्याच्या बाल लैंगिक अत्याचाराविरोधातील काही तरतुदी समजून घेणार आहोत. तसेच आपण नेमकी जेव्हा बालकांवरती हा लैंगिक अत्याचार होतो तेव्हा काय लक्षणं दिसून येतात त्या संदर्भात काही उहापोह करणार आहोत. तर आजच्या प्रथम भागाची सुरुवात करूया. सर्वप्रथम या कायद्याअंतर्गत त्या बालक लैंगिक अत्याचार ह्या कायद्याविषयी जेव्हा आपण आपले मत मांडतो तेव्हा या कायद्याअंतर्गत बालक म्हणजे नेमकी कोण हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे या कायद्यामध्ये बालक याची डेफिनेशन अशी सांगितली आहे की जो कोणी बालक हा अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा अथवा मुलगी जो कोणी असेल त्याला कायद्यामध्ये लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर आपण ही आकडेवारी बघितली ही खूपच धक्कादायक आहे, कारण अठरा वर्ष वयाचे पूर्ण होण्या अगोदरच सहा पैकी एक मुलगा किंवा चार पैकी एक मुलगी जी की बालक आहे ती या अत्याचाराने ग्रस्त होते किंवा बळीत पडते. त्यामुळे या कायद्याचे अजून एक वैशिष्ट्य असंही आपल्याला समजून घेता येईल की या कायद्याअंतर्गत जेव्हा बालक लैंगिक अत्याचार हा शब्द वापरला गेलेला आहे याचाच अर्थ ह्या कायद्यामध्ये मुलगा अथवा मुलगी जिचे वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे त्या दोघांनाही संरक्षण देण्यात आहे. तसंच ह्या कायद्याची अजून एक महत्वाची बाजू म्हणजे ह्या कायद्यामध्ये मेल किंवा फिमेल म्हणजे स्त्री किंवा पुरुष जो कोणी ह्या कायद्यामध्ये नमूद केलेल्या गुन्ह्याचा भागीदार असेल किंवा ते जे अत्याचार करण्यास जो ज्यांनी पुढाकार घेतलेला असेल तो यामध्ये आरोपी होतो. म्हणजेच या कायद्याचे एक वैशिष्ट्य आपल्याला असं समजून घेता येईल की ह्यामध्ये स्त्रियांना देखील आरोपी करण्याची तरतूद आहे. पुढे आपण असं समजून घेऊया की चाइल्ड सेक्शुअल अब्यूज म्हणजेच सी एस ए याचाच अर्थ काय? या कायद्याच्या अनुषंगाने आपण असं समजून घेऊया की अधिक सामर्थ्यवान व्यक्तीचे लैंगिक समाधानासाठी मुलांचा जेव्हा वापर होतो, कोणत्या कृती करण्यासाठी? लैंगिक अत्याचार करण्यासाठी, किंवा त्या बळीत बालकाला चाइल्ड सेक्शुअल अब्यूज असं आपल्याला संबोधता येईल. आपल्याला असंही ह्या कायद्यामध्ये समजून घेता येईल की लैंगिक अत्याचार हे नेहमी स्पर्शाने असू शकत नाही, तर अस्पर्श दृष्ट्या देखील यात काही अत्याचारांचा समावेश आहे. आपण नेहमी असं समजतो की काही गोष्टी गुन्ह्यासाठी प्रवृत्त करतात, परंतु तशा बाबी या कायद्यामध्ये आपल्याला वाचून घेत असताना लक्षात येतील की प्रत्येक वेळेस अशा गोष्टी कारणीभूत ठरू शकत नाही. काही मिथ्या आहेत त्या लैंगिक अत्याचाराच्या, बालक लैंगिक अत्याचाराच्या संदर्भात आपल्या मनामध्ये असतात. आपण नेहमी समजतो की लहान मुलींनी किंवा मुलींनी घराबाहेर पडल्यास किंवा त्यांनी तोकडे कपडे घातल्यास किंवा त्यांनी असं कोणते अंगप्रदर्शन केल्यास असे गुन्हे घडतात, तर असं बिलकुल नाहीये. असे गुन्हे हे लवकर समजून सुद्धा येत नाहीत, अशा बेमालूमपणे नेहमी घडत असतात. आणि म्हणून फक्त आपल्या मनाच्या काही कल्पोकल्पित ज्या घटना आहेत, जेणेकरून आपण नेहमी मुलांना सांगतो किंवा मुलांना दुषणे देतो किंवा मुलांच्या बिहेवियरवर प्रश्न उपस्थित करून तुम्हीच या घटनेला कारणीभूत आहात, जेव्हा असे आपल्या मनामध्ये शंका येते, तर ही शंका पूर्णपणे चुकीची आहे. आता ही जर आकडेवारी आपण बघितली तर आपल्याला लक्षात येईल की कशा प्रकारे आपल्याला या घटनेची जी काही गंभीरता आहे ती समजून येईल. त्रेपन्न टक्के पेक्षा जास्त मुलं ह्या बाल लैंगिक अत्याचारांनी आज भारतामध्ये ग्रस्त आहेत. त्यापैकी सगळ्यात आश्चर्यजनक बाब म्हणजे बावन्न पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे जवळजवळ त्रेपन्न टक्के हे फक्त मुले म्हणजेच पुरुष मुले हे ह्या अत्याचाराला ग्रस्त आहेत, तर सत्तेचाळीस पॉईंट शून्य सहा टक्के मुली या बाल लैंगिक अत्याचारांनी ग्रस्त आहेत. मुले आणि मुली हे दोघेही बाल लैंगिक अत्याचाराला समान प्रमाणाने जे काय आपण म्हणतो ते बळीत असण्याचं प्रमाण जास्त आहे. बारा ते पंधरा वर्ष वय हे वयोगटातील बालक हे जे ह्या घटनांना जास्त प्रकारे बळीत पडतात असे एनसीआरबीच्या रिपोर्टवरनं आपल्याला कळते. पन्नास टक्के ह्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी असतात किंवा जे हे गुन्हे करतात हे त्या मुलांचे जवळचे, ओळखीचे किंवा असे व्यक्ती असतात ज्यावरती मुले विश्वास करतात. म्हणजेच ओळखीच्या लोकांकडनं हा गुन्हा होण्याची शक्यता ही पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक आहे. आता थोडक्यात ह्या कायद्याची माहिती घ्यायची म्हटल्यास तर दोन प्रकारे या कायद्याची विभागणी आपल्याला करता येईल. यातल्या ज्या काही जे तरतुदी आहेत गुन्ह्यासंदर्भातल्या त्या आपल्याला थोडक्यात दोन प्रकारे समजून घेता येईल. आपण मगाशी बघितलं की प्रत्येक वेळेस हा लैंगिक अत्याचार हा स्पर्शाने होत नाही, तर अस्पर्शरीते सुद्धा होऊ शकतो. पण आता स्पर्शरीते तो अपराध होतात, तर ते अपराध नेमके कसे असतात? आपल्याला माहित आहे की लैंगिक अत्याचाराचं सगळ्यात मोठं स्त्रोत जे आहे ते एखाद्या व्यक्तीशी त्याच्या गुप्तांगाशी खेळणे, छेडणे किंवा गुप्तांगामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांनी अ, शारीरिक इजा पोहोचवणे हा पेनिट्रेटिव्ह वेजिनल इंटरकोर्स ह्या सदराखाली हा गोष्टी येतो. तसंच एखाद्या बालकाची जाणीवपूर्वक शरीराशी सलगी करणे हा देखील हा गुन्ह्याचा प्रकार होतो. कलम तीन, पाच, सात, नऊ ह्या गुन्ह्याचे स्पर्शद्वारे होणाऱ्या गुन्ह्याचे प्रकार घडू शकतात किंवा मानले जाऊ शकतात. नॉन कॉन्टॅक्ट अब्युज म्हणजे कोणते? तर एखाद्या बालकाला जर आपण लैंगिक उत्तेजक दृश्य किंवा तशी फिल्म दाखवणे, त्याच्याकडनं तशी कृती करून घेणे किंवा त्याला तशी लैंगिक उत्तेजना देणारी गोष्ट पाहण्यास भाग पाडणे किंवा त्यासाठी त्याला प्रवृत्त करणे हे देखील कॉन्टॅक्ट अब्युज म्हणून कलम अकरा आणि तेरा मध्ये याचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला ही बाब समजून घेता येईल की स्पर्शाद्वारेच मुलांवरती, बालकांवरती अत्याचार होतो असं नव्हे, तर त्यांना स्पर्श न करता त्यांच्या भावनिक किंवा मानसिक गोष्टीला लैंगिक भावनेशी जुळवून किंवा लैंगिक भावना त्यांच्या चालवल्या जातील असे त्यांना दृश्य दाखवून किंवा त्यांचा त्या गोष्टी उपयोग करून देखील अशा गुन्ह्यांमध्ये शिक्षा होऊ शकते किंवा तो तसा अपराध या कायद्याखाली मानला गेलेला आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट ही आपण समजून घ्यायची आहे की जर एखाद्या बालकावर असा अत्याचार झाला तर नेमकी त्या बालकामध्ये काय लक्षणं असतात किंवा आपल्याकडे जो एखादा बालक आहे त्याच्या बाबतीत जर अशी लक्षणं आढळून आले तर त्या बाबतीत त्याच्याविषयी लैंगिक अत्याचार झाला किंवा कसे हे समजून घेण्यासाठी आता आपण हे लक्षणं पाहणार आहोत. तर सर्वात महत्वाचं लक्षण म्हणजे injuries especially in the private part of the child. एखाद्या बालकाच्या गुप्तांगाला आपल्याला जखम दिली दिसली असेल किंवा त्याला जर त्याच्या गुप्तांगामध्ये काही त्रास जाणवत असेल आणि असं जर आपल्याला निदर्शनास आलं असेल तर आपण प्रथम दर्शन्या असं समजू शकतो की त्या बालकावरती काहीतरी लैंगिक अत्याचार घडलेला आहे किंवा घडण्या ह्यापूर्वी घडलेला असून बाबतीत तो आपल्या संग लपून जरी असला तरी असा काहीतरी प्रकार त्याच्या बाबतीत घडत आहे असं आपण समजू शकतो. एखाद्या बालकाला चालताना किंवा बसताना गुप्त भागावरती त्रास होत असेल तेव्हा देखील ही गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचे आहे आणि आपल्याला त्या बालकाला विश्वासात घेऊन समजवण्याची गोष्ट आहे, विचारण्याची गोष्ट आहे की बाबा तुला जर अशा प्रकारे काही त्रास होत आहे का, तुला बसण्यास उठण्यास जो त्रास होत आहे त्याच्यासाठी त्याच्या मागे काही वेगळं कारण आहे का, हे देखील आपण समजून घेण्यात आहे. ज्या बालकांवरती लैंगिक अत्याचार होतो मोस्टली त्यांची मानसिक स्थिती ही पूर्णपणे ढासळलेली असते आणि त्यावेळेस एखाद्या बालकाला जर रात्रीच्या वेळी तो डचकत असेल किंवा त्याला झोपेमध्ये त्रास होत असेल, त्याला नॉर्मल झोप येत नसेल, तर असे जेव्हा काही लक्षणं आपल्याला आढळून येतात त्यावेळेस मात्र आपल्याला मुलांना विश्वासात घेऊन त्याच्या बाबतीत काही लैंगिक अत्याचाराची घटना घडली किंवा कसे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तसंच शिक्षकांसाठी हे खूप महत्वाचं आहे की एखादा मुलगा सतत गैरहजर असतोय शाळेमध्ये तर त्याची गैरहजराची नेमकी कारणे काय आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण जसं मगाशी आपण बोललो की बाल लैंगिक अत्याचाराचा हा सगळ्यात मोठा परिणाम त्या व्यक्तीच्या किंवा त्या बालकाच्या मानसिक आरोग्यावरती होतो. त्यामुळे मानसिक आरोग्य समजून घेत असताना त्याचा अटेंडन्स मध्ये काही फरक पडतोय का, नेहमी शाळेत उपस्थित राहणारा मुलगा अचानक गैरहजर काय राहतोय हे शिक्षकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. अनएक्सपेक्टेड बिहेवियर चेंजेस, अचानक एखादा मुलगा नेहमी खेळत असतो, हसत असतो, शाळेमध्ये खूप ऍक्टिव्ह असतो, तो अचानक असा शांत बसायला लागला किंवा एकदम बुजवल्या स्वभावासारखा बसायला लागला, कोपऱ्यात बसायला लागला, एकदम शांत असं त्यांनी त्याचं बिहेवियर ऑब्टेन केलेलं आहे, तर असं त्याचे जर काही बिहेवियर मध्ये चेंजेस झाले तर शिक्षक आणि पालकांनी दोघांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. Regressive behaviour such as bed wetting, आपल्याला माहित आहे की लहान मुलांच्या सायकोलॉजीमध्ये हा खूप महत्वाचा भाग आहे. जेव्हा कधी एखादी मुलगा बालक घाबरतो किंवा एखाद्या गोष्टीचा जरा स्ट्रेस येतो तर तेव्हा रात्री झोपेत त्यांनी अंथरूण ओलं करणं म्हणजेच अंथरुणात सू करणं वगैरे या गोष्टी खूप कॉमन होऊन जातात. आणि जर असं आपल्या मुलांबाबतीत जर काही घडत असेल तर त्यावर लैंगिक अत्याचार झाला किंवा कसे हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. तसेच अजून हे जे काही लक्षण आहेत आपण समजून घेऊयात. हे पालक आणि शिक्षक हे दोघांसाठी खूप महत्वाचे आहेत. Sudden dislike from certain person or place, आपला मुलगा अचानक एखादी व्यक्ती जो त्याच्या जवळची आहे त्याच्यापासून तो लांब राहायला लागला आहे का, किंवा त्याला घाबरायला लागला आहे का, किंवा एखादी अशी जागा तिथे तो जाण्यास घाबरत आहे का ह्यापूर्वी तो घाबरत नव्हता, तर अशा जागा किंवा अशा व्यक्तीपासून जर तो स्वतः प्रति दुरावा निर्माण करत असेल तर आपल्याला हे समजून घ्यायला हवं की नक्कीच त्याच्या बाबतीत काहीतरी घडलेलं आहे किंवा त्यांनी त्या गोष्टीचा किंवा त्या व्यक्तीचा कोणत्याही प्रकारे धाक घेतलेला आहे आणि मग हा धाक लैंगिक अत्याचाराचे स्वरूप देखील असू शकतो.
Sudden accumulation of gift. अचानक जर आपल्या मुलांच्या शाळेत शाळेतील बॅगमध्ये किंवा त्याच्या वर्तणुकामध्ये आपल्याला जर असं दिसलं की जर अचानक काही खेळणी किंवा चॉकलेट्स अतिप्रमाणात मिळायला लागलेले आहेत, शाळामध्ये कोणाचा बर्थडे नाहीये किंवा एखादा कोणता समारंभ नाहीये तरी त्याला गिफ्ट मिळत आहेत, चॉकलेट्स मिळत आहेत, तर असं कोणी त्याला तर आमिष तर दाखवत नाहीये किंवा हे सगळं जे काही त्याच्याकडं गोष्टी चांगल्या चांगल्या येतात, ते खेळण्या येतात ते किंवा चॉकलेट येतात ते हे एखाद्या आमिषाच्या स्वरूपात तर येत नाहीत ना, हे सुद्धा आपल्याला पडताळून बघायचं आहे. Child starts paying too much or little attention to his or appearance. हा एक सायकोलॉजिकल इफेक्ट आहे की एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा त्याला एखादा मानसिक त्रास होतो किंवा त्याला एखादा मानसिक आघात होतो तर त्याचं जसं ते नॉर्मल जीवन जगताना किंवा त्याचा जो नॉर्मल अटायर असतो त्याच्या बाबतीत देखील तो खूप सजग होतो किंवा तो जर सजग असेल तर त्या बाबतीत तो ढिसाळपणा दाखवतो. अचानक इनशर्ट करून टापटीप राहणारा मुलगा एखादा आउटशर्ट करून निघून जातोय का शाळेमध्ये, अचानक तो असं वेगळ्या काहीतरी आवेशामध्ये दिसतोय का, किंवा सतत वेगळ्या आवेशामध्ये दिसणारा मुलगा आज अचानक थोडासा टापटीपणे दिसायला लागलाय का, तर ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. याचं कारण असं असू शकतं की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर एखादा लैंगिक अत्याचार होतो तर त्याच्यावर लैंगिक अत्याचार करणारा व्यक्ती जो आहे तो पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीनं जर त्या व्यक्तीमध्ये काही सुधारणा आणायचे प्रयत्न करत असेल तर आपल्याला ह्या सुधारणा लगेच दिसून येऊ शकतात. त्यामुळे आपल्या मुलांचे कपडे घालण्याचे, राहणीमानाचे काही सवयी आहेत आपल्याला निरखून बघणं खूप गरजेचं आहे. आणि त्यात जर आपल्याला कधी काही असं वाटलं की काहीतरी वेगळं घडतंय तर हे एक लैंगिक अत्याचाराचे लक्षण असू शकते. आता मित्रांनो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता आतापर्यंत आपण बघितलं की लक्षणं जरी आपल्याला समजून आले, काय अत्याचार झाला याबाबत जरी आपल्याला पुसटशी कल्पना आली, तर नेमकी या बाबतीत आपण कोणाला सांगायचं आहे, कोणाला रिपोर्ट करायची आहे, कोणाची मदत मागायची आहे आणि सगळ्यात महत्वाची ही रिपोर्ट करण्याची जबाबदारी कोणाची आहे. तर आपण या कायद्याअंतर्गत एक सगळ्यात महत्वाची प्रोव्हिजन आपण समजून घेऊया, punishment clause for non reporting. म्हणजेच या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या व्यक्तीला अशा घटनेबाबत माहिती असून देखील किंवा तो टाळाटाळ करतो किंवा police किंवा इतर यंत्रणेला अशा घटनेबाबत सांगण्यासाठी कुचराई करतो, कमकुवतपणा करतो, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो किंवा तशी त्यांना माहिती मिळू नये म्हणून स्वतःला काही प्रकारे बंदिस्त करतो किंवा ती माहिती लपवतो, तरी तो गुन्हा मानला गेलेला आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला जेव्हा कधी बाललैंगिक अत्याचाराविषयी किंवा त्या लक्षणाविषयी काही माहिती मिळेल तर आपल्याला नक्कीच तो सांगायचा आहे. तर ही जबाबदारी कोणावरती आहे? नक्कीच ही पालकांवरती जबाबदारी आहे, पब्लिक सर्व्हंट्स वरती ही जबाबदारी आहे, डॉक्टर्स, हॉस्पिटल स्टाफ वरती ही जबाबदारी आहे, शाळेतल्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीज, हॉस्टेल मधले जे स्टाफ आहे त्यांच्यावरही जबाबदारी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, अलीकडच्या प्रकरणामधून आपल्याला लक्षात येईल की ही जबाबदारी टीचर्सवर तर सगळ्यात अधिक आहे. सोशल वर्कर्स, कॉन्सिलर कॉन्सिलर्स यांच्यावर सुद्धा जबाबदारी आहे.
कन्सर्न जो कोणी वयस्कर व्यक्ती असेल, जो त्या मुलाच्या ताब्या, ज्या मुलाचं संरक्षण करत असेल किंवा ज्याला कोणी बाहेर त्रयस्थ अशी व्यक्ती, मग तो आपला शेजारी असेल, आपला ड्रायव्हर असेल किंवा त्या मुलाची केअर घेणारा एखादा व्यक्ती असेल, तेव्हा जरी त्याला असं कळालं तर त्याला सुद्धा त्याच्यावरती ही जबाबदारी आहे की त्यांनी याबाबत माहिती द्यायची आहे. एनी चाइल्ड, मग तो आपल्या बालकाचा एखादा बालक मित्र का असेना, त्याला जरी असं कळलं की हे असं काहीतरी वाईट घडत आहे, तर त्याने सुद्धा हे सांगणं अपेक्षित आहे. आणि जनरल पब्लिक एक सामाजिक भान म्हणून ही तुमची, माझी, आपली सगळ्यांची एक जबाबदारी आहे. मग आता हे अशा प्रकारे जर घटना घडल्याचे आपल्याला कळालं आणि कायद्याने जर आपल्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे, तर मग ही माहिती द्यायची कोणाला नेमकी? ही माहिती आपल्याला द्यायची आहे लोकल police स्टेशनला किंवा एस पी जे police युनिट जे आहे ते. आता ह्यामध्ये आपण लोकल police ही गोष्ट समजून घेऊया. Child Welfare Committee C W C, Child Line one zero nine eight, State Commission and Protection Child Right S C P C R, National Commission of Protection of Child Right N C P C R आणि ईमेल I D जो हा आहे खाली आपल्याला दिसतो ह्या लाईनवरती, याच्यावरती. तर यातला सगळ्यात सोपा प्रकार जो मी तुम्हाला सुचवू इच्छितो, हा चाइल्डलाईन हेल्पलाईन नंबर जो आहे आपल्याकडे वन झिरो नाईन एट हा खूप महत्वाचा आहे. हा नंबर आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. लोकल police स्टेशनला आपल्याला जाण्याला विलंब होत असेल, लोकल police स्टेशनमध्ये जाण्यासाठी जर आपल्याला भीती वाटत असेल किंवा आपल्याला असं वाटतंय की आपण तिथे गेल्याच्या नंतर वेगळा काही प्रकार घडू शकतो, तर आपण child line one zero nine eight वर ते एकदम सेफली आपण या गुन्ह्याबाबतीतली माहिती देऊ शकता. आता या कायद्यामधल्या काही महत्वपूर्ण तरतुदी आपण समजून घेऊ. It is mandatory, म्हणजे हे कंपल्सरी आहे, for every individual to report the case of child sexual abuse under section nineteen section one. तर या कायद्याने मगाशी मी जसं सांगितलं तसं ज्या ज्या व्यक्तींवरती जबाबदारी टाकलेली आहे त्यांना या कायद्याअंतर्गत प्रत्येक प्रकारची माहिती देणे हे मॅन्डेटरी म्हणजेच बंधनकारक आहे. It is mandatory for police to register an F I R. हे तुम्हाला माहिती देणं जसं खूप बंधनकारक आहे, तसंच पोलिसांना देखील अशा बाबतीत कोणत्याही प्रकारची जर आपल्याला सूचना किंवा तक्रार मिळाली तर ती देखील नोंदवून त्याची एफ आय आर घेणे गरजेचं आहे. Any person who fails to report the commission of offense or who fails to record such offense, imprisonment which may extend to six months, fine or both under section twenty-one of subsection one. कलम एकवीस सबसेक्शन एक खाली अशा प्रकारे माहिती देण्यास कुचराई करणे किंवा तशा प्रकारची माहिती मिळाल्यावर त्या पद्धतीने एफ आय आर घेण्यास टाळाटाळ करणे हा सुद्धा एक दंडप्रिय गुन्हा यामध्ये म्हटला गेलेला आहे. Failure of person in charge of a company or institution to report the offence committed by the subordinate, imprisonment for six months under section twenty-one subsection two. तर failure of person in charge of company or institution म्हणजे यामध्ये शिक्षक किंवा शैक्षणिक संस्था हॉस्टेल, त्यामधले रजिस्टर यांच्यावरती ह्या जबाबदारी बाबतीत सेक्शन एकवीस सबसेक्शन दोन आपल्याला सांगतो. Reporting false abuse with intention to humiliate, threaten, etcetera, imprisonment of six month, fine or both under subsection under section subsection one of subsection twenty two. तर ह्यामध्ये आपल्याला एक गोष्ट अशी समजून घेण्यात येईल की जर आपण एखाद्या व्यक्तीला हानी पोहोचवण्यासाठी ह्या कायद्याचा दुरुपयोग केला आणि खोटी तक्रार जर दिली तर कलम बावीस सबसेक्शन एक खाली तो सुद्धा गुन्हा आहे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला ह्या कायद्याच्या गैर वापरा अनुषंगाने जर आपण तक्रार केली आणि कालांतराने जर तपासामध्ये असं आढळून आलं की आपण दिलेली खबर ही चुकीची आहे तर आपल्यावर देखील कारवाई याच्यामध्ये होऊ शकते. False complaint or information provided by child, no punishment. आता असं कधीतरी होऊ शकतं की एखादा मुलगा दुसऱ्या मुलाच्या बाबतीत आपल्याला एक चुकीची माहिती सांगू शकतो आणि त्या चुकीच्या माहितीच्या अनुषंगाने किंवा खोडसळपणे दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपण जाऊन police स्टेशनमध्ये तक्रार देतो आणि पुढे तपासात असं निष्पन्न होतं की असा प्रकार घडलेलाच नाही. तर कायद्याने लहान मुलांच्या बाबतीत दिलेली माहितीच्या संदर्भात ही एक थोडीशी सवलत दिलेली आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की लहान मुलांनी जर आपल्याला अशा प्रकारची गुन्ह्याची माहिती दिली असेल आणि कालांतराने जर ती चुकीची ठरली तर त्या लहान मुलांना किंवा इतर लोकांना त्या प्रकारे संरक्षण देण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही. तर मित्रांनो, आज या प्रथम भागामध्ये आपण कायदा आणि कायद्याच्या तरतुदी बाबत उहापोह केलेला आहे. या पुढील भागामध्ये विशेष करून role of schools in preventing child sexual abuse या विषयावरती आपण बोलणार आहोत. भाग एक हा भाग दोन जो आपण विषय मांडणार आहोत त्याचा हा पाया आहे आणि त्यामुळे भाग दोन बघण्या अगोदर आपण भाग एक हा नक्कीच बघावा. भाग एक आणि भाग दोन आपण एकत्र प्रदर्शित करत आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपल्याला ह्या विषयाच्या संदर्भात काही जर अडचणी असतील तर आपण हा वन झिरो नाईन एट हा जो नंबर आहे इथे संपर्क करून नक्की काही माहिती जी असेल ती आपण समजून घ्या. त्या हेल्पलाईन नंबरवरती आपण करा. आपण शिक्षक आणि पालक म्हणून या सर्व गोष्टींवरती बारीक लक्ष ठेवून आपल्या आजूबाजूला घडत असलेल्या गोष्टींवरती एक सजन नागरिक म्हणून सतर्क राहा आणि लहान मुलांना ह्या गुन्हा त्यांच्या विरुद्ध होत असलेला गुन्हा किंवा ते बळीत होत असतील अशा प्रकारे हा बाल लैंगिक अत्याचारापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी सिद्ध व्हा. धन्यवाद. Thank you.